मॅडम, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आताच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी, कांदा भावासंदर्भातील. कांद्याचे भाव वाढणार का? कांद्याचे भाव वाढणार तर कशामुळे वाढणार, कधी वाढणार, आणि कोणत्या कारणामुळे वाढणार, सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तरी महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, पुढे शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. पुढे जर आवडला तर नक्कीच लाईक करा, विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं <clears throat> माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडून नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वात अगोदर पोहोचत असते. चला तर मित्रांनो, सविस्तर संपूर्ण व्हिडिओला सुरुवात करतो आहे. काय त्या संदर्भातील महत्त्वाचे अपडेट, महत्त्वाची घडामोड सविस्तर संपूर्णपणे जाणून घेत आहोत. जसं की तुम्ही या ठिकाणी स्क्रीनवर बघतच आहात, अत्यंत महत्त्वाची घडामोड आताच्या क्षणाची बघू शकता. नाफेडच्या MDच्या वाद दौऱ्याची गुप्तता, कांदा खरेदीची या ठिकाणी तिसऱ्यांदा चौकशी. या ठिकाणी बघू शकता, भारतीय राष्ट्रीय सहकार पणन महासंघ नाफेडमार्फत खरेदी झालेल्या 2.5 लाख टन कांदा खरेदी चौकशीसाठी व्यवस्थापकीय संचालक नाशिक दौरे येऊन गेले. मात्र त्या दौऱ्याबाबत कुणालाही कमालीची गुप्तता राखण्यात आली आहे. आणि नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांच्या पाठोपाठ केंद्रीय समितीने नाशिकचा दौरा केला. गेल्या 6 महिन्यात 3 वेळा नाफेडच्या अधिकाऱ्यांनी कांद्याची चौकशी केली, परंतु एकही अहवाल बाहेर आला नाही. आणि व्यवस्थापकीय संचालक नाशिक दौऱ्यावर येण्यापूर्वी नाफेडच्या कांदा खरेदीचा 6,000 शेतकऱ्यांची यादी सोशल मीडियावर या ठिकाणी बघितलं तर व्हायरल झाली. त्यामुळे खरेदीचे गोडबंगाल या ठिकाणी असल्याचा संशय शेतकरी संघटनेने व्यक्त केला. मात्र त्याचा प्रश्नाचं उत्तर देण्यापेक्षा व्यवस्थापकीय संचालकाकडून भेटू न देण्याचीच जास्त काळजी घेण्यात आल्याचा आरोप शेतकरी संघटनेने केला आहे. नाफेडच्या अध्यक्षांच्या दौऱ्यानंतर अतिरिक्त व्यवस्थापकीय संचालक सुनील सिंग यांनी तडकाफडकी बदली करण्यासुद्धा आली आहे. आता तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब कमेंट करण्याच्या. धन्यवाद.